जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, दगडात देव नसून माणसात देव आहे हा मानवतावादी विज्ञानवादी विचार सांगणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचा आज स्मृती दिन. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगराजी जानोरकर होते. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी सेंडगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी सखुबाई व झिंगराजी जानोरकर यांच्या पोटी झाला. राष्ट्रसंत गाडगेबाबा गावागावात जायचे, गावातील घाण साफ करायचे. त्यांच्या अंगावर फाटकी गोधडी असल्यामुळे त्यांना लोक गोधडे बाबा देखील म्हणायचे. त्यांच्या डोक्यावर फुटलेला माठ वर तुकडा असायचा. एका हातात झाडू आणि दुसऱ्या हातात गाडगे असायचे. त्यांच्या एका कानात कवटी तर दुसऱ्या कानात फुटलेल्या बांगडीचा काच काच असायचा. ते गावातील घाण साफ करून सायंकाळच्या वेळे सर्व गावकरी बांधवांना एकत्र करून ते विज्ञानवादी, मानवतावादी, समतावादी त्यांना विचार सांगत होते. गाडगेबाबांनी ज्या पद्धतीने रस्त्यावरची घाण साफ केली त्याच पद्धतीने अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, रूढी, प्रथा, परंपरा ज्या वाईट गोष्टी होत्या त्या वाईट गोष्टीची डोक्यातली घाण देखील गाडगेबाबांनी साफ केली. त्यांनी शिक्षणाचा आग्रह धरला. ते म्हणतात, मोळी विका पण शिक्षण शिका. एक वेळेस तुम्ही पाहुण्यांना पाहुणचार करू नका पण मुला मुलींना शिक शिक्षण द्या. तुमच्या घरातील भांडी विकण्याची जर वेळ तुमच्यावर आली तर ती विका, पण तुम्ही तुमच्या मुला मुलींना शिक्षण द्या. शिक्षण देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे मोठे करा. अशा पद्धतीचा शिक्षण विषयक विचार राष्ट्रसंत गाडगेबाबांनी दिलेला आहे. त्याचबरोबर समाजातील जी अस्पृश्यता आहे, जी सामाजिक विषमता आहे, जातीयता, भेदभाव या सर्व गोष्टींना त्यांनी विरोध केला. त्यांचा संदेश आहे, भुकेलेल्यांना अन्न द्या, जे तहानलेले आहेत त्यांना पाणी द्या, उघडे नागडे आहेत त्यांना वस्त्र द्या, गरीब मुला मुलींना त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करा, जे बेघर आहेत त्यांना आसरा द्या, जे अंध पंगू बेसारा आहेत त्यांना औषधोपचार द्या, बेकारांना रोजगार द्या आणि गोरगरीब मुलांच्या मुलींच्या लग्नासाठी तुम्ही त्यांना मदत करा. ते सर्वसामान्य माणसांना उपदेश देत असते वेळेस ते म्हणतात, चोरी करू नका, सावकारांकडून कर्ज घेऊ नका, कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका, देवळातल्या देवाच्या पाठीमागे लागू नका आणि पशु पक्षी प्राण्यांची हत्या करू नका. अशा पद्धतीनं देव हा माणसात आहे हा मानवतावादी विचार त्यांनी सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्यावर संत कबीर आणि संत तुकाराम महाराज यांच्या विचारांचा प्रभाव होता. ते एक चालते बोलते विद्यापीठ होते. त्यामुळेच अमरावती येथील विद्यापीठास राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे नाव दिले. आचार्य अत्रे म्हणतात की सिंहाला पाहावे वनात, हत्तीला पाहावे पाण्यात आणि राष्ट्रसंत गाडगेबाबांना पाहावे कीर्तनात. म्हणजे ज्या वेळेस राष्ट्रसंत गाडगेबाबा कीर्तनात कीर्तन करायचे ते एवढे मग्न व्हायचे, ते स्वतःला विसरून जायचे. आज ते आपल्याला वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी आपल्याला सोडून गेलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते फार मानायचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सहा डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण झाल्यानंतर ते पूर्ण खचले आणि त्यांचे देखील वीस डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण झाले. त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी मंदिर बांधले नाहीत, तर गोरगरिबांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी शाळा, वसतिगृहे आणि धर्मशाळा बांधल्या. आपल्याकडे जे काही देणगी आली त्याचा सर्व उपयोग लोकांसाठी केला. तर आज आपल्याला राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या या विचार आणि कार्यकर्तृत्वाचा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. पुनश्च त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना प्र-, विनम्र अभिवादन करतो.